जागतिक योग दिनाचे औचित्य साधून वहागाव येथील आण्णाजी पवार विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन. विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी केली योगाची प्रात्यक्षिके. जागतिक योग दिनाचे औचित्य साधून वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात आयोजित करण्यात आलेल्या उपक्रमाला विद्यार्थ्यांचा उदंड प्रतिसाद लाभला. यावेळी विद्यालयाचे क्रीडा शिक्षक संदीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांसह शिक्षकांनीही योगासने करत योग दिन साजरा केला. यावेळी भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार, मुख्याध्यापक निवास माने यांची उपस्थिती होती. यावेळी संदीप पवार यांनी विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व व आपले आरोग्य याविषयी मार्गदर्शन केले. तसेच विद्यार्थ्यांकडून विविध योगासनांची प्रात्यक्षिके करून घेतली. यावेळी विद्यार्थ्यांसह शिक्षकांनीही योगासनांची प्रात्यक्षिके केली. मुख्याध्यापक निवास माने यांनी यावेळी एक पेड माँ के नाम या उपक्रमाची माहिती देऊन प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या आईच्या नावाने झाड लावावे असे आवाहन केले. वर्षा झिमरे यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.